नमस्कार, मी प्रतीक्षा. DCN न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या 15 वर्षापासून तेल्हारा येथील तरुणांसाठी होळीचा पावन पर्वावर आगळा वेगळा संदेश. गेल्या 15 वर्षापासून तेल्हारा येथे होळीचे औचित्य साधून माळेगाव नाका येथील शाह स्टेडियमवर विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली असून सर्वप्रथम सकाळच्या सुमारास टावर चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला हार अर्पण करत डीजेच्या नादात वाजत गाजत मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. मिरवणूक पोलीस स्टेशन समोरून भगवान श्रीरामचे दर्शन घेऊन सराफ लाईन गल्लीमधून आठवडी बाजार मार्गे शिवाजी मंडळ तेल्हारा चौक, धर्मवीर संभाजी चौक, जय बजरंग चौक, सिद्धार्थनगर, नवयुवक प्रतापनगर ते माळेगाव नाकापर्यंत डीजेच्या नादात मोठा हर्ष उल्हासात रंगांची उधळण करत मिरवणूक काढण्यात माळेगाव नाका येथे स्पर्धेचे आयोजन M and Co cricket club तेल्हाराच्या माध्यमातून करण्यात आले. यामध्ये दोन टीमची निवड करण्यात आली. पहिली टीम राजेश चांडक विरुद्ध आकाश बागाणी, तर दुसरीकडे गौतम श्रावंगी विरुद्ध राहुल चांडक लढत करण्यात आली असून विजयी होणाऱ्या टीमचे बक्षीस वितरण दिनांक 15/3/2025 रोजी माहेश्वरी भवन तेल्हारा येथे सायंकाळी 7 वाजता वितरित करण्यात येईल. तसेच तरुण वर्गाने कुठल्याही प्रकारच्या व्यसनाला बळी न जाता क्रिकेटच्या तसेच इतर खेळांच्या माध्यमातून होळी धुलिवंदनाचा उत्सव साजरा करावा असा उद्देश ठेवत क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. या उद्देशाने तरुण पिढीला तसेच पुढील पिढीला या क्रिकेटच्या माध्यमातून एक आगळा वेगळा संदेश तरुणांना तसेच नागरिकांना मिळेल हे मात्र नक्कीच. DCN न्यूजकरिता मुख्य संपादक सागर खराटेसह संदीप सोळंके.
होली आई, होली आई, होली आई, मस्ती लाई, मस्ती लाई, मस्ती लाई. आई होली आई, होली आई, होली आई, मस्ती लाई, मस्ती लाई, मस्ती लाई. वो रंग लेके खेलते, गुलाल लेके खेलते, रंग लेके खेलते, गुलाल लेके खेलते, राधा संग होली नंद लाल खेलते. बोलो सारा रारा सारा रारा मदन गोपाल खेलते, बोलो सारा रारा सारा रारा मदन गोपाल खेलते, बोलो सारा रारा जय हो. होली आई, होली आई, होली आई.
NS.
रोशनी रंग है, हर नजर दंग है, जश्न जोश है, खो रहा होश है, सब पे है चढ़ा बुखार। ये है इंडिया का त्योहार, ये है इंडिया का त्योहार। हाँ, दुनिया छोड़ के देखो दिल जोड़ के, थोड़ी तकरार है फिर भी तू यार है, इसमें है दिलों का प्यार। ये है इंडिया का त्योहार, ये है इंडिया का त्योहार, ये है इंडिया का त्योहार।
M&Co परिवारातर्फे होळी व क्रिकेटचे जंगी महोत्सव 10 वर्षापासून तेल्हारा नगरीमध्ये M&Co परिवार क्रिकेटच्या माध्यमातून सर्व युवकांना एक सोबत घेऊन आज पूर्ण तेल्हारा शहरामध्ये जल्लोषाने होळी उत्सव साजरा करतो. ते आम्ही M&Co परिवारातर्फे तेल्हाराच्या समस्त नागरिकांना होळीच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि होळीमध्ये आनंद मनवा. दरवर्षी अशीच होळी प्रत्येकाची येवो, सर्वांच्या घरी सुख समृद्धी ऐश्वर लाभो आणि युवक जे आहे ते व्यसनापासून दूर जाओ आणि चांगल्या पद्धतीने सदृढ क्रिकेटच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर खेळाच्या माध्यमातून पुढे या आणि सर्व जाती धर्माला सोबत घेऊन छत्रपती शिवरायाचं जे आहे एक स्वराज्य निर्माण करण्याचं जे आहे ते एक चांगलं धोरण एक सर्व जाती धर्माच्या लोकांना, 18 प्रकार जातींना, 12 बलुतेदार जातींना घेऊन सोबत काम करा. सर्वांना पुनश्च होळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
तेल्हारा शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना होळी व धुळीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रभू रामचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा होळीच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
ना, ये 9-10 साल से चल रहा है. हर साल अपन फुल एंजॉय में रहते हैं और सभी जात के सभी लोग इसमें है भैया, और हर जगह अपना एंजॉय रहता है. गांव में एक अलग माहौल रहता है और 10 साल से हम सभी जन बाट देखते हैं कि होली कब आ रही है, होली कब आ रही है, और हर टाइम अच्छा माहौल रहता है. बढ़िया, जय श्री राम.
आज होळीनिमित्त M&Go तर्फे सर्व प्लेयर्सना शुभेच्छा. आणि ही जे दरवर्षी होळी आम्ही मनवत असतो ती एक विशेष होळी असते. जवळपास मला असं वाटते महाराष्ट्रात पण अशी होळी क्रिकेटच्या माध्यमातून कुठं होत नसते. आणि आम्ही इथं एक 10 वर्ष झाले ही होळी खेळत आहोत आणि आमचे सर्व मित्रगण त्याचं आयोजन खूप मजेशीर आणि व्यवस्थितशीर पार पाडतात. त्याबद्दल सर्वांचे खरोखर मनपूर्वक आभार. आणि
सालाबादाप्रमाणे M&Go cricket क्लबद्वारा आयोजित या भव्य दिव्य तेल्हाऱ्याचं एक भूषण असणाऱ्या मॅचेस व तेल्हाऱ्याचा गौरव M&Go क्लबद्वारे दरवर्षी आपला म्हणजे आपल्या गावाचं भूषण अशा ह्या मॅचेस हे तेल्हारावासी M&Go cricket club आपल्या तेल्हारा शहरात ठरवते आणि ठरल्याप्रमाणे आज 15 वर्ष झाले त्यांच्या ह्या क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत. त्यांना सर्वात प्रथम होळीच्या आणि त्यांच्या सर्व जेवढ्या टीम झालेल्या आहेत त्यांना आमच्या सर्व तेल्हारावासियांतर्फे शुभेच्छा देतो व त्यांना असेच ईश्वर यश देवो. आणि आज जो हा हे तेल्हाऱ्याचा गौरव ते या तेल्हाऱ्यात करून राहिले आणि आपल्या क्रीडा क्षेत्राला चालना देऊन राहिले, हे अतिशय तेल्हारा शहरवासियांसाठी आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी बऱ्याच टीम आलेल्या आहेत, त्यांनी जो आयोजित सामने केलेले आहेत याचे जे कोण आजच्या या क्रिकेट टीमचे दोन्ही कॅप्टन पहिला सामना आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो व या क्रिकेट मॅचेस चांगल्या प्रकारे हो ह्या सदिच्छा व होळीच्या शुभेच्छा.